आता आपण पोलिसांची जेवढी कान उघडणी करायची होती तेवढी केली आहे, मात्र आता मला वाटतं की त्यांना तिथंच सोडून द्यावं. वरिष्ठांनीही त्यांची कान उघडणी केली आहे, आता त्यांच्यावर कारवाई व्हावी किंवा नाही असं मला वाटत नाही. आपण त्या विषयात त्यांना माफ करूयात, हे वाक्य आहे suresh dhas यांचं. याबद्दलचा धस यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. ऐकून नवल वाटलं ना? हे तेच suresh dhas आहेत ज्यांनी संतोष देशमुख प्रकरणात पुढाकार घेतला होता आणि आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराड जो धनंजय मुंडेंच्या जवळचा मानला जातो, त्यामुळे कराडला गुन्हे करताना बळ मुंडेंमुळेच मिळतं, त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्यासाठी हात धुवून मागे लागले होते. सध्या आपण पाहिलं तर महाराष्ट्रात काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षपदाची चर्चा गाजतीये. राजन साळवींनी ठाकरेंना दिलेली 35 वर्षांची साथ सोडली, शिंदे गटात नाराजी सुरू आहे, स्थगिती आणलेल्या पालकमंत्री पदावर बैठका सुरू आहेत. पण या सगळ्यांमध्ये धनंजय मुंडेंचा विषय नक्की कुठपर्यंत आलाय? संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये अनेक प्रकरणं समोर आली. या प्रकरणात वाल्मिक कराड शरण आला, आरोपींना अटक केली. कराडशी जवळचे संबंध असल्याने dhananjay munde या केसमध्ये अडकले. अगदी हे प्रकरण मुंडेंच्या राजीनाम्यापर्यंत पोहोचलं, पण अजूनही तो नववा आरोपी कृष्णा आंधळे सापडलेलाच नाहीये. तो सापडणार आहे की नाही? आता तर या प्रकरणातील मुख्य आरोपी असणारा वाल्मिक कराड याची तर संपत्ती पण वाचली. आता त्याची संपत्ती वाचलीये, मग सुटका पण मिळतेय का? एवढं पेटलेलं प्रकरण अचानक शांत का झालंय बरं? म्हणजे एकूणच आपण पाहिलं तर आता हे बीडचं प्रकरण हळूहळू साईडलाईन व्हायला लागलंय. बरं, हे प्रकरण सुरू झालं, ज्याला राजकीय आवाज दिला ते भाजपचे suresh dhas, पण आता ते गप्प आहेत. म्हणजे आता हेच मॅनेज झाले की काय अशा चर्चा होऊ लागल्यात. बरं, suresh dhas शांत झालेत म्हणूनच की काय यात आता पवारांनी एंट्री घेतलीय. हेच संपूर्ण प्रकरण नेमकं कोणत्या वळणावर आलंय तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपण थोडा इतिहास पाहिला तर संतोष देशमुख प्रकरणाला राजकीय आवाज दिला तो suresh dhas यांनीच, पण आता तेच suresh dhas शांत झालेत. या आधी मात्र बीड प्रकरणात धस हे चांगल्याच ऍक्शन मोडवर होते. त्यांनी बराच हस्तक्षेप केल्याने मुंडेंशी रिलेटेड बरीच वेगवेगळी प्रकरणं बाहेर आली. ज्या पोलिसांना आपण आता माफ करूया तसं धस म्हणतात, त्याच पोलिसांमध्ये बीडचे SP Avinash Bargal यांनी जर संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच दिवशी हे प्रकरण सिरियसली घेतलं असतं तर आरोपींची कुंडली सांगण्यासाठी 2 महिने अवधी मोजावा लागला नसता. त्यानंतर या प्रकरणात सर्वात आधी बदली केली ते बीडचे SP Avinash Bargal यांचीच. नंतर या प्रकरणात एक ऑडिओ क्लिप समोर आली होती. त्यात बीडचे PI Shitalkumar Ballal यांचे आणि वाल्मिक कराडचे मैत्रीपूर्ण संबंध आणि सोबत सेटलमेंट केल्याचं कथित ऑडिओ क्लिप होतं. त्यानंतर नंबर लागला तो म्हणजे केज पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांचा. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात महाजन यांच्यावर दिरंगाईचे आरोप झाले आणि त्यानंतर प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं. या प्रकरणात जवळपास 8 आरोपी ताब्यात घेतले होते आणि 7 पोलीस अधिकारी यांची बदली, सक्तीची रजा किंवा मग निलंबन झालं होतं. एकूणच एक वेळेला बीडमध्ये अशी परिस्थिती झाली होती की आरोपी शोधायचे की पोलीस शोधायचे हाच खरा मुद्दा बीडमध्ये उपस्थित झाला होता. त्यामुळे suresh dhas यांच्या विधानावर एका प्रकारे हत्येतील आरोपींनाच माफ करा असं तुम्ही म्हणताय की काय असा प्रश्न जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केला.
बरं, हे सगळं तर झालंय, पण आता धस जेवढ्या प्रमाणात दिसत होते तेवढे आता मात्र दिसत नाहीयेत. त्यामुळे धस हे आता हळूहळू या प्रकरणातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात का? आता यात महत्वाचा एक मुद्दा येतो तो म्हणजे धस हे मुंडेंच्या विरोधात आक्रमक भूमिकेत होते तेव्हा सर्वत्र ही पण चर्चा झाली होती की धस यांना तू आता गप्प बस असं जर म्हटलं तर ते गप्प बसतील. मग आता त्यांना ते गप्प असण्यामागं किंवा त्यांना गप्प बसवण्यामागं कोणाचा तरी हात असेल का, की धस आता मॅनेज झालेत? अशा अनेक चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. पण या शांत बसण्यामागं आष्टीमध्ये झालेली फडणवीसांची ती भव्य दिव्य सभा तर नाहीये ना? आणि याच सभेला फडणवीसांनी धस यांना काही कानमंत्र दिलाय का, ज्यामुळे धस आता टाइमलाईन वरून बाजूला होत आहेत, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. suresh dhas साईडलाईन झालेत, पण मनोज जरांगे देखील बाजूला झालेत, तेही काहीच बोलत नाहीत. म्हणजे एकूणच आत्ताचं वातावरण पाहिलं तर आता काहीही करा, dhananjay munde काय राजीनामा देत नसतात असं चित्र सध्या तरी दिसतंय. पण आता या प्रकरणात पवारांच्या एंट्रीची चाहूल लागतीये, ती कशी? तर सुप्रिया सुळेंनी धनंजय मुंडेवर झालेले सगळे आरोप संसदेत वाचून दाखवले. याचाच अर्थ असा की पवार आता या प्रकरणात ऍक्टिव्ह होत आहेत. नाहीतर आधीचा विचार केला तर आधी मात्र सुप्रिया सुळेंनी एकदाही संसदेत मुंडेंवर भाष्य केलं नव्हतं. मात्र आता जेव्हा सगळे शांत झाले तेव्हा मात्र सुप्रिया सुळेंनी संसदेत उचललेला हा मुद्दा दिल्लीत गाजतोय. त्यामुळे आता पुन्हा एकदा dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढू शकतो, कारण अर्थातच सुप्रिया सुळेंना पुढे उभं करून मागे ताकद मात्र sharad pawar आंची असणार आहे हे साहजिकच आहे असं बोललं देखील जातंय. त्यामुळे आता हे प्रकरण कोणतं वळण घेणार की पुढील काही दिवसात समजेलच. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.